डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेतलं की काही मनुवादी लोकांच्या मनामध्ये तिरस्कार निर्माण होतो आणि ते निर्माण होण्याचं कारण म्हणजे त्यांच्या म्हणण्यानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हिंदू धर्माचा द्वेष करणारी व्यक्ती होती आणि म्हणूनच त्यांनी हिंदू धर्मासाठी काहीच केलं नाही, उलट त्यांनी मनुवादी विचार हाणून पाडण्याचं काम केलं आणि त्याच्यामुळे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आजही तिरस्कार करतात. आज पूर्ण भारत देशामध्ये बाबासाहेबांची जयंती अत्यंत आनंदामध्ये साजरी होते, परंतु या जयंतीला काही लोक अजूनही विरोध करत आहेत. तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हिंदू धर्माचा द्वेष करणारे खरंच होते का, किंवा बाबासाहेबांनी हिंदू द्वेष कशामुळे केला? बाबासाहेबांनी धर्म सोडण्यामागची काही कारणं आहेत, परंतु त्या कारणाचा विचार न करता आपण सगळ्यात महत्त्वाचं जाणून घेऊया की काही मनुवादी लोक म्हणतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू धर्मासाठी काहीच केलं नाही, त्यांनी त्यांच्या धर्मासाठी त्यांच्या जातीसाठी केलंय. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी हिंदू धर्मासाठी काय काय केलंय आणि महत्त्वाचं म्हणजे बाबासाहेबांनी हिंदू धर्मासाठी खूप काही केलंय, सगळ्याच जातीसाठी सगळ्याच धर्मासाठी बाबासाहेबांनी खूप काही केलंय. ते आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला अगदी शॉर्टकट सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि बाबासाहेबांवर तुमचं खरंच प्रेम असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला एकदा सबस्क्राईब नक्की करा. मनुवादी विचारांच्या लोकांच्या म्हणण्याप्रमाणे बाबासाहेबांनी सगळ्यांसाठी सगळं काही केलं, परंतु हिंदू धर्मासाठी मात्र काही केलं नाही. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे बाबासाहेबांनी हिंदू धर्मासाठी काय केलं. तर सगळ्यात महत्त्वाचा विषय, बाबासाहेबांनी जे संविधान तयार केले हे संविधान कोणत्याही जातीपातीला थारा न देता सगळ्यांसाठी तयार केलंय. आज जे आपण समानतेची वागणूक या ठिकाणी जगत आहोत, सगळ्यांसाठी त्या ठिकाणी समानतेची वागणूक मिळत आहे, ही फक्त बाबासाहेबांमुळे मिळत आहे. सगळे धर्म आनंदाने आणि सुखाने जीवन जगत आहेत याचं कारण म्हणजे बाबासाहेब आहेत. आणि आज जो भारत देश गुलामगिरीच्या तावडीतून सुटला आहे आणि स्वातंत्र्याचं जीवन जगत आहे याला कारण सुद्धा बाबासाहेब आहेत. परंतु आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायचंय की हिंदू धर्मासाठी बाबासाहेबांचं काय योगदान आहे. तर मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण गायीला माता मानतो, कारण गायीमध्ये तेहतीस कोटी देवता आहेत असा हिंदू धर्मातल्या लोकांचा समज आहे आणि म्हणूनच गायीसाठी आपण सर्वजण तन मन धन अर्पण करायला लागतो. गायीच्या संरक्षणाची जबाबदारी आपल्या हिंदू लोकांवर असते आणि म्हणूनच आपण गायीला माता मानतो. आणि गायीची जर कोणी कत्तल करीत असेल तर ते आपल्यासाठी अत्यंत पाप समजलं जातं आणि म्हणून आपण ती गायीची हत्या थांबवण्यासाठी प्रयत्न करत असतो. तर हिंदू धर्मामध्ये जी गाय महत्त्वाची मानली जाते त्या गायीची हत्या थांबवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेबांनी प्रयत्न केले होते. विशेष म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच आज महाराष्ट्रामध्ये गोहत्या प्रतिबंधक कायदा निर्माण झाला आणि याचं कारण सुद्धा म्हणजे बाबासाहेबच आहेत. तर हिंदू धर्मामध्ये जी गाय महत्त्वाची मानली जाते या गायीची हत्या थांबवण्यासाठी बाबासाहेबांचं योगदान कशा पद्धतीने महत्त्वाचं आहे तर मी तुम्हाला सांगेन. तर मित्रांनो, बाबासाहेबांनी जे संविधान तयार केलं त्या संविधानामध्ये महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा एकोणीसशे शहात्तर हा अधिनियम नावाचा जो कायदा आहे हा कायदा कलम क्रमांक अठ्ठेचाळीस आपल्या संविधानामध्ये आहे आणि याच्या माध्यमातून बाबासाहेबांनी प्राण्यांचं जे शेतीसाठी उपयोगी पडणारे प्राणी आहेत, जे भाकड प्राणी, बैल असेल, गाय असेल, यांची हत्या होऊ नये किंवा त्यांची हत्या करू नये याच्यासाठी बाबासाहेबांनी त्यासाठी त्या कायद्याला वाट तयार करून दिली. आणि म्हणूनच आज भाजप सरकारने, महाराष्ट्र सरकारने प्राण्यांच्या संरक्षणासाठी म्हणजे गायीच्या संरक्षणासाठी जो कायदा तयार केला तो बाबासाहेबांच्या अधिसूचनेप्रमाणेच तयार केला. म्हणून बाबासाहेबांचं हिंदू धर्मासाठी अत्यंत महत्त्वाचं योगदान आहे. आणि गायी वाचवण्यामध्ये जे गोहत्या गोरक्षक आहेत, जे गोरक्षक आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाचं म्हणजे बाबासाहेबांचं योगदान आहे. आणि जर बाबासाहेबांनी योगदान दिलं नसतं तर गोहत्या कायदा त्या ठिकाणी पारित झाला नसता, गोहत्या बंदी कायदा त्या ठिकाणी निर्माण झाला नसता. म्हणून गोहत्या बंदीसाठी बाबासाहेबांचं योगदान अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि सर्व गोरक्षकांनी, सर्व हिंदू लोकांनी या गोष्टीचं जाण ठेवली पाहिजे, या गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे. आणि म्हणूनच मी एक हिंदू म्हणून बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त मी त्यांना त्रिवार अभिवादन करतो. तुम्हाला सर्वांना विनंती आहे, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.